सर्वांना. मुलींनो, आपल्या डोक्यावरचं छत्र नवऱ्याचं जे असतं ना, ते एकदा हरवलं ना तर रस्त्यावरचे भुंकणारे कुत्रेसुद्धा लचके तोडायला कमी करत नाहीत. अहो, ते तर बाहेरचे, त्यांना काही बोलू शकत नाहीत. इथे आपले नातेवाईकसुद्धा आपल्याला बरबाद करायला ठरवत आहेत. असंच एक उदाहरण देते, जवळचं आहे. सख्या आत्याचा नवरा म्हणजे कोण, मामाच ना, बापाच्या ठिकाणी असतो तो. त्याने माझ्या इज्जतीवर हात टाकायचा प्रयत्न केला आणि मी जेव्हा आत्याला बोलले तर माझ्यावरच उलट बोलली काही पण. पण अशा परिस्थितीला घाबरायचं नाही आणि जीवाचं काही बरं वाईट करायचं नाही. असे भुंकणारे खूप असतात, त्यांना दाद द्यायची नाही. उलट त्यांच्या जीवावर उभा राहून संसार करून दाखवायचा. आपले मुलं आहेत सगळे असेच वाऱ्यावर सोडून तुम्ही जर जीव दिला तर त्या मुलांकडे कोण बघणार? माझ्या तेच नातेवाईक नाहीत तर असे खूप नातेवाईक आहेत जे माझ्यावर अशी वाईट नजर ठेवून आहेत, पण मी कोणाला दाद देत नाही. माझं कोणाशीच काहीच संबंध नाही, मी कोणाला काहीच बोलत नाही आणि हिमतीने जगते, माझ्या मुलाबाळांना सांभाळते. असंच तुम्हीही राहा, कणखर बना. एक स्त्री आहात म्हणून लाचार बनू नका. लोक स्त्रीचं उदाहरण देत असतात, काय रे बाईसारखं असं रडका आहेस. बाई रडकी पण आहे, पण कणखरही असू शकते. स्त्री काही करू शकते हे तुम्ही करून दाखवा.